स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, आपल्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आज आपण बघणार आहोत की 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत जे आपलं स्वामी पुण्यतिथी निमित्त जे पारायण असणार आहे त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. अगदी थोडक्यातच तुम्हाला सांगते. गुरूचरित्र पारायण अगदी कोणीही करू शकतं, तुम्हीही करा. सेवा देवाला सगळ्यांकडून सेवा करून घ्यायची असते, फक्त आपण ती करणार की नाही हे आपण स्वतः ठरवायचं असतं, बरोबर ना? तर आता सगळ्यांनी सेवेला मला असं वाटतंय की उद्या जे पारायण आहे ते ज्यांना गुरूचरित्र जमणार नाही त्यांनी स्वामीचरित्र सारामृत जरी वाचलं तरी चालेल, त्यांनी स्वामीचरित्र सारामृताची सेवा केली तरीही चालेल. गुरूचरित्र जरी ग्रंथ मोठा असला तेवढाच फल देणारा ग्रंथ आहे, पण गुरूचरित्र हा ग्रंथ जर मोठा असला, लहान बाळ असेल किंवा काही आपले काही प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येकच वेळेस गुरूचरित्र वाचू हे नाही जमत. तर तुम्ही उद्यापासून 6 तारखेपर्यंत सप्ताह सेवा आहे ही तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृताची जरी केली तरीही चालेल. आता बघा, मी त्याचीच तयारी करते आहे. देवघराला तोरण, स्वामींना फुलं, माळ, सगळं तीच तयारी माझी चालू आहे, जेणेकरून सकाळी पारायणाला बसायला पहाटे उशीर होणार नाही. यासाठीची ही सगळी आत्ताच तयारी करून ठेवते. रात्री झोपायला उशीर झाला तरी चालेल, पण सकाळी आपल्याला पोथी वाचायला बसायला उशीर व्हायला नको, त्यासाठी ही सगळं आधीच मी तयारी करून ठेवते आहे. मी आजच सकाळी 4 श्वानांना आणि एक गाईसाठी असं पद्धतीने मी छोट्या छोट्या अशा पोळ्या करून, अशा एवढ्या साईजच्या पोळ्या करून मी नैवेद्य पण दिलेला आहे की आपलं उद्याची सेवा व्यवस्थितरित्या पार पाडून घेतील स्वामी दत्त महाराज आणि सगळं काही आपलं छान होईल. उद्यापासूनचं जे पारायण आहे ते अगदी व्यवस्थित होईल, यासाठी आपण प्रार्थना करायची आहे उद्या. तर कलश स्थापना करायची आहे आपल्याला. तर बघा, कलशाची जी स्थापना आहे ती आपण कशा पद्धतीने करणार आहोत. देवांच्या उजव्या हाताला, देवांच्या उजव्या हाताला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. म्हणजे आपण बसू त्याचा डावी बाजू, आपल्या डाव्या हाताला, देवांच्या उजव्या हाताला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. आणि स्वामींचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, जे काही असेल आपल्याकडे कलश आणि फोटो मूर्ती त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पा किंवा गणपती बाप्पा म्हणून आपल्याला सुपारीचा अभिषेक करून स्थापना करायची आहे, पूजाविधी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांचं आणि स्वामींच्या फोटोची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचल्याच्या नंतर 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाला खरी सुरुवात करायची आहे. शक्यतो हे पारायण जे आहे ते तुम्ही पहाटे 3:30, 4, 4 ते संध्याकाळी 4च्या आत तुम्हाला ते पारायण जेवढे उद्याचे जेवढे अध्याय असणार आहेत तेवढे तुम्ही पूर्ण करायचे आहेत. की 4 नंतर गुरूचरित्र ह्या ग्रंथाला आपल्याला हातही लावायचा नसतो. 4 वाजेनंतर गुरूचरित्र ह्या ग्रंथाला आपल्याला हातही लावायचा नसतो. ओके, त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर उठून पारायण करायचं आहे गुरुचरित्राचं. स्वामी चरित्र करणार असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण गुरूचरित्र वाचणार असाल तर संध्याकाळी 4 वाजेच्या आत आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. म्हणजे उद्याचे जेवढे अध्याय असणार आहे तेवढे 4 वाजेच्या आत आपल्याला वाचायचे आहेत. स्त्री पुरुष अगदी कोणीही या ग्रंथाचं वाचन करू शकतात. आणि स्त्रियांसाठी जो आहे गुरूचरित्र जो ग्रंथ आहे, आपल्या केंद्रामध्ये जो ग्रंथ मिळतो त्याचं तुम्ही वाचन केलं तर ते अतिउत्तम असेल. जवळपास कुठे केंद्र असेल जिथे तुम्हाला हा दिंडोरी प्रणित ग्रंथ मिळेल केंद्रातला, तो तुम्ही वाचू शकता. स्त्रियांनी शक्यतो हाच ग्रंथ वाचावा. हे बघा, माझ्याकडे हा ग्रंथ आहे गुरुचरित्राचा. जो ग्रंथ स्त्रियांनी वाचायचा असतो तो गुरुचरित्राचा हा ग्रंथ माझ्याकडे आहे. त्याचंच मी वाचन करणार आहे, त्याचंच मी उद्यापासून पारायण करणार आहे. तर बघा, याच्यामध्ये अध्यायाचं स्वरूप असं दिलंय, सचित्र व मराठी भाषांतरासहित आहे. अगदी आपलं स्वामी चरित्र जसं वाचतो तशाच भाषेमध्ये असणार, तसंच मराठी भाषांतर आहे याचं. तर बघा, उद्या पहिल्या दिवसाचा अध्याय जे आहे ते 1 ते 9 अध्याय आहे. दुसरा दिवस 10 ते 21 अध्याय आहे. तिसरा दिवस जो आहे 22 ते 29 अध्याय. चौथा दिवस 30 ते 35 अध्याय. पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय. सहावा दिवस 39 ते 43 अध्याय. सातवा दिवस 44 ते 53 अध्याय. 53 अध्यायांचं असं हे ग्रंथ आहे आणि याचं वाचन स्त्रिया करू शकतात. केंद्रामध्ये तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल.
त्यानंतर यामध्ये सगळा जो काही विधी आहे तो तुम्हाला दिलेला आहे की काय पद्धतीने आपण सगळं करायचं आहे वगैरे, हे सगळं या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा गणपती बाप्पांची आरती, स्वामींची आरती आणि दत्त महाराजांची आरती दोन्ही वेळेस व्हायला पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी दत्त महाराज, स्वामी आणि गणपती बाप्पांची आरती झाली पाहिजे. तर बघा, उद्या आता आपण छान देव्हाऱ्याला पण सुशोभित करू. उद्याच्या पूजेसाठी कलश स्थापना तुम्हाला देवांच्या उजव्या हाताला कलश स्थापन करायचा आहे पारायण करताना. त्यासाठी हे बघा, विड्याची पानं आहेत, एक नारळ लागणार आहे, कलशामध्ये पाणी, कलशाला आपण जसं आपण कलश स्थापन करताना जसं संकल्प विधीला आपण कलश स्थापन करतो त्या पद्धतीने आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन कसा करायचा किंवा तुम्हाला काही कलश स्थापनेमध्ये पण काही अडचण येत असेल तर आपल्या चॅनलवर तो पण व्हिडिओ आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला देऊन ठेवते. तर तुम्ही कलश स्थापनेचा तो व्हिडिओ बघून कलश स्थापन करू शकता. आणि जास्तीत जास्त संख्येने गुरूचरित्र पारायण करा, स्वामी चरित्र करा. ज्यांना नाही जमत त्यांनी 11 माळ, 3 माळ, 7 माळ, नाहीच काही होत आहे 1 माळ श्री स्वामी समर्थांचा जप तुम्ही करूच शकता. 7 दिवस असा तुम्ही नियमच करून घ्या, संकल्प करून संकल्पित करा. 11 माळी जप तर आपण करूच शकतो, अगदीच काही नाही जमत आहे तर 11 माळी जप आपण करू शकतो. तर करा सगळ्यांनी, खूप छान वाटतं, समाधान वाटतं. देवाची सेवा केल्याने आपल्या मनाला जे समाधान मिळतं ना ते आपण कोणाला शब्दात नाही सांगू शकत. माझा तरी असा अनुभव आहे. अडचणी आहेत, सगळ्यांच्या आयुष्यात आहे, माझ्या आयुष्यात सुद्धा खूप अडचणी आहेत, पण देवाच्या सेवेमध्ये रममाण व्हायचं बस. एक ना एक दिवस तो आपल्याला सगळं काही देतो. जेव्हा आपण म्हणू की देवाने हे काय केलंय, एवढं दिलंय मला, भरभरून दिलंय, पण देव खरंच एक दिवस ना एक ना एक दिवस आपल्याला तो खुश करणार. आणि आजही आपण सुखातच आहोत. आपल्यापेक्षा किती लोकांचे हाल आहेत त्यांच्याकडे जर आपण बघितलं तेव्हा आपल्याला कळतं की त्यांच्या कंपेअरमध्ये, त्यांच्या तुलनेमध्ये आपण अर्थातच खूप सुखी आहोत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त देवाची सेवा करा. जे येणारं संकट आहे ते अजून आपलं टळतं जे काही आहे. असं काही नाही की आपल्याकडनं मग आपलं सगळं छानच होईल, आपण खूप मालामाल होऊ, पैसे येतील वगैरे, असं काहीही नाहीये. पण जे आपल्याला आत्मिक समाधान जे मिळतं ना ते खूप जास्त असतं आणि ते खूप छान असतं. त्यासाठी मला असं वाटतं की कोणतंही पारायण करा, 11 माळ जप करा, काहीही करा, पण देवाची काहीतरी 7 दिवस ही सेवा करा, संकल्पित करा.
संकल्पित सेवा करा म्हणजे मग आपण खंड न पडता देवही आपल्याकडनं ते करवूनच घेतात आणि आपणही ते करतोच. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की संकल्पित सेवा करा आणि सगळं काही छान होईल. 7 दिवस सेवा करा, देवावर एकदा विश्वास ठेवून बघा, अगदी छान अनुभव येतो ह्या 7 दिवसामध्ये. आणि दुपारी 12 ते 12:30 हे दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. त्यावेळी आपल्याला पारायण करायचं नाहीये, त्यावेळी आपल्याला पारायण वाचायचं नाहीये, तेव्हा आपण थांबून घेऊ शकतो. फक्त आपल्याला याच्यासाठी काही पथ्य पाळायचे आहेत की हे खायचं नाहीये, ते खायचं नाहीये. तो जो प्रकार आहे ते म्हणजे असं आहे फक्त की ज्याच्याने आपल्याला ॲसिडिटी होईल किंवा असे जे काही वातकारक जे पदार्थ आहेत, काही भाज्या आहेत ते आपल्याला खायचं नाहीये. बाकी आपण सगळं काही खाऊ शकतो. ओके, तर वरण भात खायचा नाहीये, कोणत्याही डाळी खायच्या नाहीयेत, कोणत्याही डाळींचं वरण, उसळी खायच्या नाहीयेत किंवा भात खायचा नाहीये, तांदळाचा कोणताही पदार्थ खाऊ नका. त्यानंतर आपल्याला बाकी दूध, चहा, कॉफी, दही तुम्ही सगळं काही घरचं खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर आपण एक धान्य खा, एकतर बाजरी खा, ज्वारी खा, नाही तर मग गहू खा. रोज आपण पोळी खातोच, त्याप्रमाणे फक्त पोळी खाल्लीत तरीही चालेल. सात्विक जेवण करा बस, यापेक्षा जास्त कडू पदार्थ खाऊ नका. बाहेरचं शक्यतो टाळा, 7 दिवस बाहेरचं काही खाऊ नका. आपल्या घरात जे अन्न शिजेल तेच खा. की जे याचा अर्थ हे याच्यासाठी आहेत हे सगळे नियम की ज्याच्याने आपल्याला ॲसिडिटी होऊ नये किंवा काही गोष्टी ज्या असतात बाहेरच्या गोष्टी त्या चांगल्या नसतात की त्याच्याने आपल्या शरीराला पण त्रास होतो. तर पारायणामध्ये खंड पडू नाही यासाठी हे सगळे नियम आहेत, बाकी काहीच नाही याच्यात नियम. असं म्हणण्यासारखं अवघड काहीच नाहीये. देवावर एकदा विश्वास ठेवून बघा, करून बघा, खूप छान अनुभव येतो. आणि बाकी तर नियम अटी खूप, नियम खूप सोपे आहेत त्याचे, खूप सोपे आहेत. पण आपण आपल्या मनाला आधीच त्याचं म्हणजे आपण आधीच बाऊ करून ठेवतो, आधीच आपण आपल्या मनाला घाबरवून ठेवतो की नाही नाही गुरूचरित्र असं आहे किंवा तसं आहे, बायकांनी वाचायचं नाही वगैरे, असं काहीही नाहीये. हा जो ग्रंथ मी तुम्हाला सांगितला आहे तो बायकांनी वाचण्यासारखा आहे. त्यामध्ये अगदी सात्विक ओवी आहेत ज्या आपल्या नेहमीच्या ग्रंथामध्ये, मोठ्या ग्रंथामध्ये ज्या असतात त्या ओवी दिंडोरी प्रणित ग्रंथामध्ये नाही. हा ग्रंथ खास स्त्रियांनी याचं ग्रंथ पठण करावं यासाठीच आहे.
बाकी आपण झोपताना वगैरे गादीवर झोपायचं नाहीये किंवा बेडवर, सोफ्यावर असं आपण झोपायचं नाहीये. खाली सतरंजी टाकून झोपू शकता. खाली घोंगडी जी असते ना, खरं याचं महत्व आहे, घोंगडीचं इथे महत्व आहे की जिथे आपण गुरूचरीत्र पारायण 16 सोमवाराचं व्रत करतो तिथे घोंगडी अंथरून झोपायला बसायला खूप महत्व आहे. घोंगडीवर झोपलात ना तुम्ही तर खूप चांगलं असतं, खूप चांगलं की आपण बेडवरही बसण्याची आपली इच्छा होणार नाही आणि सोफ्यावरही नाही. घोंगडी अंथरा खाली आणि व्यवस्थित आपल्याला झोपही लागेल. त्यावर तुम्ही अजून बेडशीट वगैरे अंथरून घेऊ शकता, पण बेडवर नक्कीच झोपायचं नाहीये तुम्हाला. बाकी नियम असे काहीही नाहीयेत कडक. चामडं वापरू नका या 7 दिवसामध्ये, चामड्याची चप्पल, चामड्याचा बेल्ट वगैरे वापरू नका. घरातलं जेवण जेवा. महाराजांना दोन्ही वेळेस काहीतरी छोटासा खडीसाखरेचा का होईना किंवा पिवळे पदार्थ महाराजांना आवडतात की जसं आंबा, केळं, पिवळा पेढा, असं पिवळ्या पदार्थाचा जास्तीत जास्त याच्याने आपण नैवेद्य दाखवा. खूप छान वाटतं. सगळ्यांनी ही सेवा करा, खूप छान अनुभव येतात. आणि जेव्हा आपण घोंगडी अंथरून झोपणार आहोत तेव्हा डाव्या कुशीवर शक्यतो झोपताना जेव्हा आपल्याला झोप लागते, आता रात्रभर एका कुशीवर आपण नाही झोपू शकत, एका साईडला नाही झोपू शकत, तर जेव्हा आपण झोपणार आहात तेव्हा डाव्या कुशीवर झोपा, झोपताना डाव्या कुशीवर झोपा. असं म्हणण्यात आलेलं आहे की दत्त महाराज आपल्या स्वप्नात येऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. आता खरंच आपण मनापासून त्यांची भक्ती केली की ते नक्कीच आपल्या स्वप्नात येणार, आपल्याला अनुभव ते देऊन जाणार. फक्त ते कळण्याची तेवढी क्षमता आपली पाहिजे. मनोभावाने करा, सगळं काही छान, खूप सुंदररित्या पार पडतं गुरूचरीत्र पारायण, खूप छान करतं. स्वामी चरित्राचे तर मी नेहमी पारायण करते, स्वामी माझ्याकडून करून घेतात. बाकी गुरुचरित्राचे पारायण करण्याचा अनुभव जो आहे तो अतिशय सुंदर आहे, शब्दात सांगता येणार नाही. खूप छान आहे. सगळ्यांनी गुरुचरित्राची सेवा करा आणि अशा पद्धतीने जर सगळ्या नियमांचं एकदम लाईटली घेऊन जर तुम्ही सगळ्या नियमांचं पालन केलं ना, मनावर कोणत्याही प्रकारचं प्रेशर न आणता तुम्ही सगळे नियम, हा नियम साधाच आहे, तो नियम साधाच आहे, अशा पद्धतीने म्हणून जर तुम्ही पारायण करायचं ठरवलं तर नक्कीच पारायण खूप छान आणि सुफल होईल. तुमच्या आमच्या मनातल्या सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराज, आपले दत्त महाराज, आपले देव पूर्ण करतील, नक्कीच पूर्ण करतील, सगळं काही छान होईल. आणि इच्छा म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी पैसा मिळावा, गाडी मिळावी, बंगला मिळावा हे नाही, तर आपल्याला व्यवस्थित सुखाने जगता यावं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ताणतणाव जो येतो आहे आपल्याला, मलाही आहे, खूप टेन्शन आहे, खूप स्ट्रेस आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या सगळ्या गोष्टीतून दत्त महाराज काहीतरी चांगला मार्ग आपल्याला सुचवतील यासाठी आपण हे पारायण करायचं असतं. तर 30 तारखेपासून, 30 एप्रिलपासून 6 मे पर्यंत जे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचं आपल्याला पारायण करायचं आहे ते खूप छानरित्या सगळेजण करतील असा विश्वास बाळगते आणि श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.